भाजपला दूर ठेवत चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी कॉंग्रेस एकत्र आल्याचं चित्र आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यासाठी पुढाकार घेतलाय. चंदगड नगर पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं मनोमिलन झालंय. नामदार हसन मुश्रीफ यांनी चंदगडमधील कुपेकर गट आणि राजेश पाटील यांना एकत्र आणल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भाजपला दूर ठेवत चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याचं चित्र असून मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. दरम्यान पुरोगामी विचारांचे लोक एकत्र यावेत यासाठी हा निर्णय घेतल्याचं यावेळी नंदाताई बाभुळकर यांनी सांगितलं. तसंच चंदगडमध्ये बहुजन समाज आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी माजी आमदार राजेश पाटील आणि आम्ही एकत्र आल्याचं बाभुळकर यांनी स्पष्ट केलंय. विधायक चर्चा घडल्या तर काँग्रेसही आमच्या बरोबर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान विधानसभा निवडणुकीत आम्ही वेगवेगळे लढलो, त्याचा फायदा दुसऱ्याला झाला, त्यामुळेच आम्ही एकत्र येऊन ही आघाडी केली आहे. चंदगडला आपल्या विचाराचा नगराध्यक्ष असावा यासाठी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांची मदत होणार आहे असं आमदार राजेश पाटील म्हणाले. यावेळी रामराजे कुपेकर, अमर चव्हाण, उदय जोशी, शिवप्रसाद तेली यांच्यासह दोन्ही आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.